मानाने काम करता यायला पाहिजे होतं, म्हणून आज संतोषनी पुन्हा मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे. असे अनेक प्रवेश ठाणे, पालघर, मुंबईमधनं येत्या काळात तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यांना पुन्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत यायचंय. आत्ता जर तुम्ही नीट पाहिलात तर विविध पक्षांमध्ये आमदार, नगरसेवक हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतनं पहिले निवडून आलेली सगळी लोक आहेत जी तिकडे गेली होती, तर ती सगळे आता परतीच्या वाटेवर आहेत. तुम्हाला पुढच्या काही दिवसात प्रचंड मोठ्या प्रमाणात मनसेतनं जे नगरसेवक, आमदार बाहेर गेलेले ते तुम्हाला पुन्हा येताना दिसतील आणि त्याची एक झलक ही येत्या साहेबांच्या नाशिकच्या दौऱ्यामध्ये तुम्हाला दिसून येईल.
ठाणे आणि कल्याण जो शिवसेना शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातोय, त्यामध्ये हे अशा प्रकारे खिंडार पुन्हा एकदा पडेल.
मला असं वाटतंय की ज्या पद्धतीचं राजकारण ठाणे जिल्ह्यामध्ये चालू आहे ते ते पाहता पुढच्या काही दिवसात मनसेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील आणि हे सतत सुरू राहतील, कारण आयाराम गयाराम सगळ्यांनाच तिकडे घेतलं जातंय आणि त्यामुळे तिथे जे निष्ठावंत आहेत ते प्रचंड नाराज आहेत आणि जे निष्ठावंत नाराज आहेत त्यांना मनसे हा एक चांगला ऑप्शन वाटतोय. त्यामुळे हे सगळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत येत्या काळात आलेले तुम्हाला दिसतील.
पुढच्या काळामध्ये राज्यसभेच्या निवडणूक आहेत, मनसेकडे सुद्धा एक महत्वाचं मत आहे. या मतासंदर्भात आगामी काळामध्ये काय विचार होणार आहे?
मला वाटतं की याच्या बाबतीत पक्षाचे प्रवक्ते आणि सन्माननीय नेते साहेब याविषयी सविस्तर बोलतील. माझा विषय आजच्या पक्षप्रवेशाच्या बाबतीतला होता, तो त्याविषयी मी बोलतो.